आज बुधवार दिनांक 28 ऑगस्ट 2024, संत अगस्तीनची स्मृती. संत मत्तयच्या शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास आणि आपल्या शिष्यास म्हणाला, अहो शास्त्रांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही चुना लावलेल्या कबरासारखे आहात. त्या बाहेरून खरोखर सुंदर दिसतात, परंतु आत मेलेल्यांच्या हाडांनी आणि सर्व प्रकारच्या घाणीने भरलेले आहेत. तसे तुम्हीही बाहेरून लोकांना नीतिमान दिसता, परंतु आत ढोंगाने आणि अनितीने भरलेले आहात. अहो शास्त्रांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही संदेष्टांच्या कबरा बांधता आणि नीतिमान लोकांची थडगी सजवता आणि म्हणता, आम्ही आपल्या पूर्वजांच्या काळात असतो तर संदेष्टांचा रक्तपात करण्यात त्यांचे साथीदार झालो नसतो. यावरून तुम्ही संदेष्टांचा घात करणाऱ्यांचे पुत्र आहात अशी स्वतःविरुद्ध तुम्ही साक्ष देता. तेव्हा तुम्ही आपल्या पूर्वजांचे माप भरा. चिंतन. ख्रिस्तसभा आज संत अगस्तीन या महान धर्मपंडितांची स्मृती साजरी करीत आहे. त्याचे पूर्वायुष्य मॅनिकिझम या पाखंडी विचारसरणीने बरबटलेले होते. मात्र या युगाशी समरस होऊ नका, तर येणाऱ्या युगाशी एकरूप होण्यासाठी आपल्या मनाचे नूतनीकरण करा. हे रोमकरास अध्याय 12 ओवी 1 ते 2 मधील वचन त्याच्या जीवनाला कलाटणी देणारे ठरले. त्याची आई मोनिका हिच्या अश्रूंची फुले झाली होती. ते म्हणतात, हे परमेश्वरा, मी जर आज तुझा मुलगा म्हणून जीवन जगत असेन तर त्याला कारण तू मला एक चांगली आई दिलेली आहेस. त्यानंतर अगस्तीनने कधीच मागे वळून पाहिले नाही. उत्तर आफ्रिकेतील तागास्ते येथे त्याने मठ उभारला. गरिबी, प्रार्थना, अभ्यास आणि गोरगरिबांची सेवा ही चार व्रते घेऊन त्याने आपले जीवन सजवायला सुरुवात केली. पापाचा द्वेष करा आणि पाप्यांवर प्रेम करा असे ते आपल्या अनुयायांना शिकवायचे. तुझ्या क्रुसाशी एकनिष्ठ ठेवतील असे हजारो क्रूस हे प्रभू तू मला दिले तरी चालतील असे ते म्हणायचे. मानवाला असलेल्या स्वातंत्र्याला देवाच्या कृपेची किनार नसली तर त्याचे स्वैराचारात रूपांतर व्हायला वेळ लागत नाही, हे ते स्वानुभवाने शिकलेले होते. प्रेमाची ही ज्वाला देवा तव हृदयी पेटे, तशीच पेटो प्रेमज्योत मम हृदयी विश्वपते. या अगस्तीनच्या काव्यातून आपल्याला कोणता संदेश मिळतो?